नमस्कार, मी आपले स्वागत करते लोकसेवा प्रतिष्ठान संचालित Lokseva twenty four plus seven social media news चॅनलमध्ये. आपले ठरल्याप्रमाणे महाड तहसीलदार यांचा मनमानी कारभार जनता न्यायालयात आम्ही घेऊन आलो आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस मध्ये माहिती अधिकार दोन हजार पाच अन्वये महाड तहसीलदार कार्यालयमध्ये माती उत्खननासंदर्भात माहिती अर्ज केला होता. त्या संदर्भात महाड तहसीलदार जनमाहिती अधिकारी यांनी दिशाभूल करणारी अपुरी माहिती दिली. त्यावर तेरा मे दोन हजार चोवीस रोजी पुन्हा माहिती अधिकार दोन हजार पाच अन्वये महाड तहसीलदार कार्यालयात अपिली अर्ज केला. या अनुषंगाने महाड तहसीलदार यांनी बारा जून दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण माहिती देण्यासंदर्भात आदेश दिले. या आदेशाप्रमाणे माहिती मिळाली, परंतु लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान अध्यक्ष विश्वास हरिश्चंद्र नलावडे यांच्यामार्फत जनमाहिती अधिकारी यांच्या विरोधात दिशाभूल व अपुरी माहिती दिली म्हणून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम तसेच महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील अन्वये महाड तहसीलदार यांना कार्यालयीन प्रमुख म्हणून तक्रार अर्ज केला होता. भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमनुसार कार्यालयीन चौकशी किंवा तपास होणे गरजेचे आहे, तरच दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होईल. परंतु महाड तहसीलदार यांनी पदाचा वापर करून हा अहवाल थांबवून ठेवला आहे. अशा प्रकारच्या बोटचेपी भूमिकेमुळे भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. कर्मचारी हा दोषी आहे किंवा नाही या संदर्भात संबंधित कार्यालयीन प्रमुख म्हणून न्यायाच्या कसोटीवर अहवाल तयार करणे गरजेचे आहे. जर हा अहवाल न्यायाच्या कसोटीवर नाही झाला तर संबंधित कार्यालयीन प्रमुख सुद्धा या प्रकरणी दोषी आहेत. परंतु महाड तहसीलदार यांना तक्रार करून सुद्धा आजपर्यंत कार्यवाहीच्या दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही. जर माहितीच्या अधिकारात आपल्या सोयीप्रमाणे माहिती दिली, आपण अडचणीत येऊ अशी माहिती लपवून ठेवली तर भ्रष्टाचार कसा बाहेर येईल? हा सर्व प्रकार जनतेच्या दरबारात लोकसेवा समर्पित प्रतिष्ठानमार्फत ठेवण्यात आला आहे, कारण या लोकशाहीत जनताच मालक आहे. आमचा संघर्ष चालू आहे व राहील, परंतु लोकप्रतिनिधी या गोष्टीची दखल घेणार आहे का, हा प्रश्न या अनुषंगाने उभा राहिला आहे. कायदा हा फक्त सर्वसामान्य जनतेसाठी आहे का? भ्रष्ट अधिकारी मोकाटवळू सारखे किती दिवस वागणार आहे असा प्रश्न लोकांसमोर उभा राहिला आहे. Lokseva twenty four plus seven या social media news channel subscribe करा, कारण येथे बातमी अशी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. धन्यवाद.